धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील घाटातील बोगदा काम सुरू करावे. घाटातील बोगदा कामास तात्काळ निधी उपलब्ध करावा. महामार्गावरील राज्य रस्ता ओलांडताना शेकडो लोकांचे अपघात होऊन अनेक जण मृत्युमुखी पडले. याकरिता राज्य रस्ता क्रॉसिंगवर गल्ले बोरगाव, देवगाव, कन्नड, वैजापूर कन्नड, कोळीवाडी, जेऊर रस्ता अपघात स्थळावर विना विलंब उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग तयार करावे. गौताळा अभयारण्यात व्याघ्र प्रकल्प मंजूर करावे. गौताळा अभयारण्य पूर्ण सागवान जंगल असल्यामुळे उन्हाळ्यात पानगळतीमुळे जंगलात आग लागते. यामुळे वन्य प्राणी शेतवस्तीकडे जाऊन पाळीव प्राण्यांवर हल्ले करतात. गौताळा अभयारण्यालगत चोही बाजूंनी खंदक खोदणे किंवा तार कंपाऊंड करून जंगलात संरक्षण करिता नियोजित गुजरी धरणास मंजुरी द्यावी. यासह अन्य मागण्यांकरिता कन्नड तालुका संघर्ष समितीच्या वतीने साखळी उपोषण विभागीय आयुक्त कार्यालयास दिल्ली गेट येथे आज सुरू करण्यात आले. याबाबत शिवसेना नेते चंद्रकांत खैरे तसेच डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, आम आदमी पार्टीचे सुभाष निकम यांनी U C N T V न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली.
मी
भाजपच्या बैठकीला गेलते का एकनाथ रंग मंदिरात?
नाही नाही किती करायचं इथं तीन वाजता, इथं तीन वाजता,
बरं, तरी सांगत होते, बोला. इथं नाही येते, चार वाजता सी एम I.
तीन वाजता इथं राष्ट्रवादी भवनला, त्या राष्ट्रवादी.
काय कोणाची? मंडप टाकला
हे नॅशनल हायवे दोनशे अकरा आणि आता बावन्न हा सोलापूर ते धुळे, धुळे ते सोलापूर हा रस्ता अनेक वर्ष फॉलोअप केला. मी वीस वर्ष याला फॉलोअप करत होतो आणि नंतर तो आम्ही नॅशनल हायवे डिक्लेअर करून घेतला आणि सँक्शन पण झाला. त्याच्यानंतर आम्ही सांगितलं की आता रस्ता झाला पाहिजे, रस्ता होऊन त्याच्यानंतर रस्ता झाला पाहिजे पण टनेल झाला पाहिजे. तो जो चाळीसगावचा घाट आहे, चाळीसगाव कन्नडचा जो घाट आहे, औट्रम घाट म्हणतात त्याला, तो घाटमधून त्या ठिकाणी जर आपण रस्ता केला तर इथे जो आता घाट आहे असं खाली पाहिलं तर कधी गाड्या पडू शकतात. आणि मग त्याच्यासाठी आम्ही ते खूप प्रयत्न केला. जवळपास उन्हातान्हामध्ये चा चार दिवस फिरलो, हे काढलं. नंतर मग त्याचं स्टोनचं आम्ही त्या ठिकाणी दगड जो आहे तो दगड त्याच्यासाठी उपयोग उपयुक्त आहे का नाही टनेल करण्यासाठी ते काढलं. त्याच्यानंतर मग बाकी फॉरेस्टवाल्यांची मीटिंग घेतली. आम्ही म्हटलं आपण वरतून करू, वरतून करतो. फॉरेस्टवाले म्हणे फॉरेस्ट आहे, आम्हाला तोडा करता नाही, तुम्ही भले करायचं तर टनेल करा. आणि म्हणून या सगळ्या दृष्टिकोनातून टनेलसाठी आम्ही खूप फॉलो केला. सन्माननीय त्यावेळेसचे मंत्री ऑक्सर फर्नांडिस यांनी त्या ठिकाणी सँक्शन दिलं. रात्री दीड वाजता सँक्शन दिलं. दुसऱ्या दिवशी साडे अकरा वाजता आदेश दिला, आदेश काढला आणि नॅशनल हायवे पण डिक्लेअर केला आणि हा रस्ता टनेल करायचा म्हणून ते पण सांगितलं. सोलापूर ते धुळे रस्ता पण ओके केला त्यांनी केला. एक महिन्यानंतर मग लोकसभेची निवडणुका लागल्या आणि मग ते मागे पडलं. परंतु नंतर मग आमचेच मित्र गडकरीजी त्या ठिकाणी आले आणि गडकरीजींना त्या ठिकाणी सगळीच माहिती दोन चार पाच वेळेस मी दाखवून दिली. त्याच पंधरा दिवस एक महिन्यातच दाखवले आणि मग त्यांनी सांगितलं आपण हे करू. मग मीटिंग करून त्यांनी त्यांनी केलं आणि त्यांनी इनिशिएटिव्ह घेतली. ह्या नॅशनल हायवे दोनशे अकराचा दोनशे आता बावन्न नंबरचा झाला, तो इनिशिएटिव्ह स्वतः सन्माननीय गडकरी साहेबांनी घेतली, त्यांना आम्ही धन्यवाद दिले.
कन्नड म्हणजे मराठवाड्यातलं सातपुडा ज्या पर्वतरांगा आहेत, ज्या कन्नडला त्याला औट्रम घाट म्हणतात, त्या ठिकाणी सह्याद्रीच्या ज्या आपलं म्हणजे सातपुडा पर्वतरांगेमध्ये एकवीस हजार हेक्टरवर गौताळा अभयारण्य सेंचुरी आहे. एकोणावीसशे शहाऐंशीला शंकरराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी गौताळा अभयारण्याची घोषणा केली आहे. गौताळा अभयारण्य, मेळघाट अभयारण्य, ताडोबा अभयारण्य हे तिन्हीच्या आधी सूचना काढल्या. दुर योगायोगाने त्या ठिकाणी मेळघाट असेल, ताडोबा अभयारण्याला व्याघ्र प्रकल्प झाला, लॉयन सफारी झाली, त्या ठिकाणी पर्यटकांच्या अनेक सुविधा मिळाल्या, बेरोज बेरोजगार तरुणांना रोजगार मिळाला. मात्र गौताळा अभयारण्यात काय आज गौताळा अभयारण्यातले वाघ आज म्हणजे शहरात यायला लागले, ते बिबटे आपल्या संभाजीनगर शहरामध्ये यायला लागले. आमच्या कन्नड तालुक्यामध्ये लोकांच्या बकऱ्या जिवंत ठेवत नाहीये, वासरू खातायत, रोजचं झालं. आज इकडे ह्या गावात हे वासरू मारलं, तिकडे बकरी मारली, तिकडे बैल खाल्ला, तिकडे गाय खाल्ली, हे रोजचं झालं. आणि आता तर एवढंच नाही, मागच्या महिन्यामध्ये ऋषिकेश राठोड नावाचा एक पंधरा वर्षाचा मुलगा त्याला मारून टाकलं, तेव्हा त्या ठिकाणी जिवंत केला. त्याचनंतर कैलास गिरे नावाचा माणूस अंधानेरचा, तो चाळीसगाववरनं प्रवास करतो, ते मोटरसायकलवर बिबट्याने हल्ला केला, योगायोगाने तो वाचला. म्हणजे आता त्यांना त्यांच्या तोंडाला रक्त लागलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ते लोकांच्या मागे लागले. आणि मुळात गौताळा अभयारण्यामध्ये वाघ असल्यामुळं जिथं वाघ असतात तिथे बिबटे थांबत नाही, गौताळा अभयारण्याला कुंपण नाहीये. म्हणून आमचं म्हणणं असं आहे की जसं ताडोबा अभयारण्य असेल, मेळघाट अभयारण्य असेल, या अभयारण्याला जसं चोबाजूनी खंद केलेला आहे, काही ठिकाणी त्यांनी तार फिनिशिंग केली, तशी तार फिनिशिंग या ठिकाणी गौताळा अभयारण्याला करावी, कारण त्यामुळं आतले प्राणी आत राहतील, बाहेर ते शेती पिकाचं नुकसान करणार नाही.
आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आदरणीय शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमचे पाटील साहेब या ठिकाणी हा जो उपक्रम उपोषणाचा त्यांनी घेतलेला आहे, सर्वप्रथम मी आम आदमी पार्टीच्या वतीनं या उपक्रमाला पाठिंबा देत आहे. मित्र हो, या ठिकाणी जो आट्रम औट्रम घाटाचा जो प्रश्न अत्यंत बिकट असा झालेला आहे, ज्यामुळे कन्नड तालुक्यातील नव्हे Aurangabad छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व भाजीपाल्याचा जो व्यवहार आहे तो रेल्वे पटरी चाळीसगाव असल्यामुळे, चाळीसगाव मार्गे जात असल्यामुळे मुंबईसारख्या ठिकाणी अत्यंत दररोजचा जो भाजीपाला जात होता त्याला अत्यंत म्हणजे एक कुलूप लागल्यासारखं झालेलं आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात असं नुकसान या ठिकाणी तो माल वाहतुकीसाठी अडथळा निर्माण झाल्यामुळे होत आहे. आदरणीय जे माजी मंत्री, रेल्वे मंत्री, त्यांनी आत्ताच काल काहीतरी बातमी वाचली मी की सात किलोमीटरचा जालन्याकडचा जो काही एक आठ घेतलेला आहे तो आत्ता आत्ता त्यांनी प्रस्तावित केला. हा दहा वीस वर्षापासूनचा प्रश्न मार्गी न लावता त्यांनी त्यांचा त्यांचा स्वार्थ घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे हा Aurangabad छत्रपती संभाजीनगर व विशेष करून आमच्या कन्नडचा एक पाठीमागं पडण्याचा जो हा उपक्रम राहणार आहे. जर याचं महत्त्व.